वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश केव्हा होणार या प्रश्नाचं उत्तर अखेर शुक्रवारी मिळालं. प्रकाश आंबेडकर जातीनं महाविकास आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहिले. आंबेडकरांच्या समावेशानं महाविकास आघाडी आता मजबूत होणार अशा चर्चाही सुरू झाल्या. मात्र प्रकाश आंबेडकरांनी आघाडीसोबत राहण्यासाठी एक नवी अट ठेवली आहे. निश्चितच ती लोकसभा जागा वाटपासंबंधीची अट आहे. काय आहे ती अट, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी उन्मेष खंडागळे, आपण पाहताय My Mahanagar Live.
जे काही आमचं आत्ता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघा या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही मी दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वातील वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत समावेश केव्हा होणार याची उत्सुकता महाराष्ट्राला होती. अखेर शुक्रवारी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर स्वतः उपस्थित राहिले आणि या चर्चेला पूर्णविराम मिळाला. महाविकास आघाडीची लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली असताना प्रकाश आंबेडकरांची झालेली एंट्री ही आघाडीत नवे ट्विस्ट निर्माण करणारी ठरतीये. बैठकीनंतर माध्यमांसमोर येऊन आंबेडकरांनी भलेही महाविकास आघाडीची इंडिया होऊ देणार नाही असं सांगितलं असलं तरी बैठकीत त्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला नव्यानं निश्चित करण्याची अट घातली आहे. वंचितला किती जागा हव्या आहेत हे त्यांनी जाहीर केलेलं नाही. बैठकीनंतर सार्वजनिकरित्या सांगितलेलं नाही. पण अकोल्याची एकमेव लोकसभेची जागा लढण्यावर वंचित समाधानी नाही हे आता स्पष्ट झालंय. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत सामील करून घेण्याआधीच महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालेला होता. पस्तीस ते चाळीस जागांवरील चर्चा पूर्ण झालेली होती. उर्वरित आठ जागा या आघाडीतील मित्र पक्षांना देण्याचंही जवळपास निश्चित झालेलं होतं. सर्वाधिक जागा या शिवसेना ठाकरे गट आणि त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी अशी रचना झालेली आहे. प्रकाश आंबेडकरांना अकोल्यासह अमरावती, परभणी आणि बुलढाणा या चार जागा हव्या आहेत अशी चर्चा आहे. यातील परभणी आणि बुलढाणा या दोन्ही जागा शिवसेनेच्या कोट्यात आहेत. त्यामुळे आंबेडकरांना शिवसेनेकडूनच जागांची अपेक्षा आहे. यावर महाविकास आघाडी पुढील पंधरा दिवसात काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच राजकीय व्हिडिओ आणि बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. त्यासोबतच आमच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा आणि My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.